नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आमच्याकडे बेत आहे चिकन वड्यांचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिकन वड्याची रेसिपी बघायला मिळणार आहे. तर सगळ्यात आधी आता आपल्यासोबत आहे प्रिया. तर प्रिया आपल्याला वड्यांचं पीठ कसं ठेवतात ना ते दाखवणार आहे. चला तर जरा पहिले वड्यांचं पीठ कसं ठेवतात ना ते बघूया.
ही रव्याची पेस्ट आहे, गरम करून घेतली आहे.
हां हां,
आणि ही धना पावडर आहे आणि हा बटाटा घेतले दोन छोटे आणि एक कांदा आणि आलं लसूणची पेस्ट करून घेतले. हे सर्व हा मिक्सरला लावलंय घेतले.
म्हणजे बटाटा किसून वगैरे घेऊन त्याला मिक्सरला लावला आहे आणि त्याची पेस्ट बनवली आहे. त्याच्यानंतर इकडे आहे एक वाटी बेसन घेतलं आहे आणि इकडे मीठ आहे आपलं.
हा बेसन आहे, मीठ घेतलंय आणि हा गरम पाणी करून घेतलं.
तर सगळ्यात आधी पाणी गरम केलं होतं आम्ही आणि ही पेस्ट आहे ना, रव्याची पेस्ट आहे, ती गरम उकळून करून घ्यायची आहे.
हा.
एकदा मिक्सरला वगैरे नाही ना लावली?
नाही लावलं.
नाही लावली. तर चला दाखवूया, तर सुरुवात करूया.
हा.
सांग.
मध्ये हे टाकते
तर ती बटाटा कांद्याची जी पेस्ट आपण बनवली होती ना ती रव्याच्या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायची.
मिक्स.
पेस्ट मिक्स केल्यानंतर जी पावडर आपण घेतली होती ना, धना आणि बडीशेपची पावडर बनवली होती ती एक छोटे चमचे आहे आमचा, ते 2 ते 3 चम्मच त्याच्यामध्ये घ्यायचं आहे.
धना पावडर हा टाकूया.
त्याच्यानंतर बेसन हे किती एक वाटी आहे ना,
हे बेसन. हा मी अर्धीच वाटी घेतली.
आम्ही सगळ्यांना वापरत आहे, एक अर्धा वाटी बेसन टाकतो त्याच्यामध्ये.
हा.
त्याच्यानंतर मीठ चवीप्रमाणे.
आणि मीठ टाकूया चव.
तर सगळ्यात आधी हे सगळं मिश्रण तयार करून ठेवायचं आहे. गावी जेव्हा हे वड्याचं पीठ ठेवतो ना आम्ही, त्यावेळेस आदल्या रात्री ठेवलं जातं आणि त्याच्यामध्ये काकडी पण ॲड करतात. आता काकडी नाही अवेलेबल आमच्याकडे, गावाकडे काकडी कांदा अशी मिक्सरला पेस्ट नाही, किसूनच टाकतात, त्याच्यात जाड जाड असते, त्यामुळे एक वेगळी टेस्ट येते त्याला. तर हे पण एकदम सॉफ्ट होते. तर हे सगळं पेस्ट बनवलेली आपण, हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्या ज्या बेसनच्या पिठाच्या गुठल्या आहेत ना त्या त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आपण.
तांदळाचं पीठ आहे, हा तांदळाचं पीठ टाकूया आपण.
ते मिश्रण आपण सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
तांदळाचं पीठ हा.
आपली जी क्वांटिटी आहे ती आपल्या आवश्यकतेनुसार घ्यायची आहे. आता आम्ही जे मिश्रण घेतो ते अंदाजे घेतो आहे सगळे, जेवढं आम्हाला लागणार आहेत तेवढे. तर आता हे पण पीठ आहे ना मस्तपैकी मिक्स करून घेऊया आपण, एकत्र करून घेऊया. आणि शक्यतो हे पीठ आदल्या दिवशी ठेवतात ना रात्री.
रात्री ठेवतात, पण आता आम्हाला खायचं आहे आता, आता ठेवतो.
आम्ही काय आधी प्लॅनिंग केला नव्हता, अचानक बेत ठरला आहे चिकन वड्याचा. तर आम्ही आता एक अर्धा एक तास ठेवू ना आपण, तरी पण हे अर्धा एक तास तरी आमचं हे पीठ आम्ही ठेवून देऊ मळून.
हो.
जे आदल्या रात्री पीठ ठेवतात ना त्याने वडे छान चांगल्या प्रकारे म्हणजे फुलतात वगैरे चांगले ना, त्यांची टेस्ट पण वेगळीच येते एक नंबर.
हो.
ते चला एक मिक्स करून घेऊया आपण आधी. पीठ मळून झालेलं आहे आणि इकडे मस्तपैकी पीठ बघा एकदम भिजवलेलं आहे, सगळं साहित्य मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर आता हे तासभर आम्ही याला पीठ ठेवून देणार आहोत साईडला, जेणेकरून ते मस्तपैकी त्यात सगळे पदार्थ ते मुरतील. मुरल्यानंतर त्याचा एक वेगळा टेस्ट येते आणि वडे पण छान होतात. तर गावी याच्यावरती एक निखारा ठेवला जायचा, पण आता इथे निखारा नाही ठेवू शकत. तर चला एक तासभर ह्याला ठेवा मस्तपैकी. तर आता हे चिकन आहे ना आम्ही स्वच्छ धुवून घेतोय, त्यासाठी आधी पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, व्यवस्थित त्याला धुवून घेतो आणि पीस पण छोटे करायचे आहेत. इकडे बघा अर्धा किलोपेक्षा जास्त चिकन आहे आणि त्याच्यामध्ये आणखीन एक पदार्थ पण बनवणार आहे, मी ते तुम्हाला दाखवणार आहे. आधी चिकन स्वच्छ धुवून घेऊया. मस्तपैकी चिकन धुवून झालेलं आहे. आता याला पीस कट करायचे आहेत, तर ते पण कट करून घेऊया. तर इकडे चिकन स्वच्छ धुवून झालेलं आहे आणि हे पीस वेगळे काढलेले आहेत, ज्याचा आपण चिकन मसाला रस्सेवाला चिकन बनवणार आहोत वड्याबरोबर खायला. आणि इकडे जे सॉफ्टवाले जे नरम पीस काढले ते मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत आणि त्याचं बनवतो आपण चिकनची टिक्की. ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा थोडा चिकन आहे ते वेगळं काढलं, म्हणजे दोन्ही 50-50 केलं आहे, अर्ध रश्श्यासाठी ठेवलं आहे आणि अर्ध टिक्कीसाठी. तर पुढचं साहित्य तुम्हाला दाखवतो. आता आपण रेसिपी सुरुवात करतोय, चिकन बनवायला सुरुवात करतोय. तर त्यासाठी लागणारं साहित्य दाखवतो आधी. इकडे बघा, इथे प्रिया आहे आणि प्रिया दाखवते साहित्य काय काय आहे ते आपल्याला.
कांदा घेतला हा एक छोटा, टोमॅटो घेतला आहे अर्धा, कोथिंबीर आणि हे खडा मसाला आहे, दालचिनी आणि लवंग आणि हा तमालपत्र, आलं लसूणची पेस्ट, वाटण आणि हा घरगुती मसाले.
हां हां हां, आपले सगळे मसाले आहेत. आणि इकडे <clears throat> टोप ठेवलेला आहे गॅसवरती. आणि सगळ्यात आधी काय करते,
तेल टाकूया.
तर आता तेल घेतो आपण, किती 2 चम्मच.
हा 2 3 टाकूया. थोडंसं ग्रेव्ही आहे ना. दालचिनी आणि ही लवंग टाकते आणि तमालपत्र आहे
आधी खडे मसाले घ्यायचे आहेत तेलामध्ये,
टाकून आणि कांदा टाकूया आपण आता. कांदा टाकूया आता आपण हा
त्याच्यानंतर कांदा घेतोय. आपला टोप आहे ना मस्तपैकी तापला आहे, त्यामुळे कांदा पण आता ब्राऊन होईपर्यंत त्याला मस्त परतून घ्यायचा.
परतूया आपण.
पहिले खडे मसाले टाकले आपण, खडे मसाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे परतायसाठी तेलामध्ये. कांदा मस्त परतून घेऊया आधी.
थोडासा मीठ टाकूया आपण, का कांदा लवकर परततो त्याच्यासाठी. आलं लसूणची पेस्ट टाकते ही 1.5 चमच टाकते.
कांद्याने थोडासा कलर बदलला की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट मिक्स करून घ्यायची.
हा टोमॅटो टाकूया ह्याच्यात. वाटण टाकते हा आपण 1.5 चमच टाकूया.
1.5 चम्मच याच्यामध्ये आता वाटण मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो मस्त परतून घेतला आपण. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये 1.5 चम्मच वाटण टाकलं आहे, तर ते पण मस्तपैकी मिक्स करून घेऊया.
लाल तिखट टाकते 2 चमच.
वाटण भाजून घेतलं ना त्याच्यात तेलामध्ये परतायचं. त्याच्यानंतर लाल तिखट मसाला टाकायचा आहे. आम्ही 2 चम्मच टाकले. जास्त तिखट असेल तर कमी टाकायचं.
हा घरचा मसाला आहे, घरी बनवलेला, तो पण टाकते 2 चमच.
पहिलं जे टाकलं ते काश्मीरी मिरची पावडर होती, जे कलरसाठी आपण वापरतो.
हा चिकन मसाला आहे, चिकन मसाला पण टाकते 1.5.
आणि हा एव्हरेस्ट चिकन मसाला आहे टेस्टसाठी, आणि अर्धा चम्मच हळद.
आणि हळद टाकते,
सगळं मसाले आहेत ना पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे मस्तपैकी. हे बघा, मसाल्याला कलर आलेला आहे. कांदा छान परतला गेला ना की एक नंबर मसाला वगैरे सगळे मिक्स केले की एक छान कलर येते. त्याच्यानंतर आता इथे जे आपण चिकन वेगळं काढलं होतं, स्वच्छ धुवून घेतलं होतं, ते चिकन आता याच्यामध्ये ॲड करूया.
चिकन टाकूया.
इकडे बघा, तर मसाल्यामध्ये चिकन मस्तपैकी मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आहे ना थोडी छोटीच ठेवायची, कमी करून ठेवायचं मिक्स करते वेळी. मसाल्यामध्ये चिकन व्यवस्थित मिक्स करायचं आहे आता आपल्याला. चिकन शिजायला किती वेळ लागेल तरी? 15-20 मिनटं.
हा 15-20 मिनिटं लागते. स्लो गॅसवर ठेवूया, मग चांगला शिजतो.
15-20 मिनटं आम्ही आता याला स्लो गॅसवरती ठेवणार आहोत, जेणेकरून तो व्यवस्थित शिजला जाईल. आता याच्यात लगेच पाणी नाही ना टाकायचं आहे.
नाही, थोडं वाफेवर ठेवूया. हे मीठ टाकूया आपण. पहिला थोडा टाकूया ना कांदा, नंतर थोडं.
कांदा परत त्यावेळी आपण आधी मीठ टाकलं होतं, त्याच्यानंतर आता थोडा चवीनुसार परत एकदा मीठ मिक्स करून घेऊया. सगळं एकत्र करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, पाणी नाही ॲड करायचं आधी. तर एक 5 मिनटं, 5 ते 10 मिनटं झाकण मारून घेऊया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना आम्ही ब्रेड टाकलेत, ज्याचं आम्ही ब्रेडचा चुरा करणार आहोत, ते चिकन टिक्कीसाठी लागणार आहे. तर इथे मस्तपैकी एक फिरवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्रेड टाकून त्याचा चुरा करूया.
इकडे बघा, ब्रेड मस्तपैकी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं आहे आणि हे चिकन टिक्कीसाठी लागणार आहे आपल्याला, ते तुम्हाला पुढे समजेल कशासाठी वापरणार आहोत. तर आता पाच मिनटं झाले असतील ना, 5 मिनटं झाले असतील.
हा, चिकन
5 मिनटानंतर बघा चिकनला थोडंसं पाणी सुटलं आहे. आपण याच्यामध्ये पाणी नव्हतं ॲड केलं, तर बऱ्यापैकी चिकन शिजायला जास्त वेळ नाही लागत, एक 15-20 मिनटात, 15-20 मिनटात पूर्ण शिजून जाते. आम्ही याच्यामध्ये अजून पाणी नाही टाकलं, वाफेवर शिजवतो आहे. याच्यामध्ये आम्ही आता पाणी ॲड करतो आहे थोडंसं, कारण आम्हाला वड्याबरोबर वडे बनवणार आहोत, त्याच्याबरोबर रस्सा लागणार आहे. तर आता याच्यात अर्धा तांब्या आम्ही पाणी टाकलं आहे
शिजायला पण पाहिजे ना अजून.
आणि चिकन शिजायला पण थोडं पाणी लागतंच, त्यामुळे एक अर्धा, तुम्हाला जशी ग्रेव्ही लागेल तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आम्हाला जेवढं पाहिजे त्या अंदाजाने आम्ही याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. तर आता जे आपण नरम नरम पीस काढले होते ना, ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे ग्राइंड करायचे आहेत. चिकन टिक्कीसाठी जे पीस वेगळे काढले होते बघा, इकडे मिक्सरमध्ये आपण वाटणार आहोत. आता त्याला आपण ब्रेडसारखं आपण याचा ग्राइंड करून घेणार आहोत. तर इकडे बघा मिक्सरमध्ये मस्तपैकी ग्राइंड करून घेतलं आहे. तर चिकन आपण बारीक करून घेतलं होतं मिक्सरमध्ये. आता चिकन टिक्कीसाठी पण आहे ना आपण आता मिश्रण बनवतो आहे. तर बघा हे मस्तपैकी आपण पाव किलोपेक्षा जास्त चिकन असेल ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले. त्यासाठी काय काय आता साहित्य असणार आहे बघा. इकडे कांदा घेतला बारीक कापून, कोथिंबीर आहे, मिरची आहे आणि इकडे आलं लसूणची पेस्ट पण टाकणार आहोत ना आपण.
हा.
तर याच्यामध्ये सगळं मिक्स करणार आहोत आणि मगाशी जे ब्रेड आपण मिक्सरला बारीक केला होता ना ते पण घेणार आहोत. याच्यामध्ये आपण घेतोय हे जे ब्रेड आहे बारीक केलं होतं ते त्याचा चुरा घेतोय, ते पण मिक्स करून घेतोय. सगळ्यांना घेणार आपण बऱ्यापैकी जे बाइंडिंगसाठी म्हणजे जे गोळे बनवणार, टिक्की बनवते ते नुसतं चिकनवरती टिक्की होणार नाही, म्हणून बाइंडिंगसाठी त्याच्यामध्ये ब्रेडचा चुरा टाकतोय. त्याच्यानंतर इथे जे आपण मगाशी साहित्य घेतलं होतं, कांदा कापून घेतला होता, एक कांदा आहे ना, एक छोटा कांदा, तो मिक्स करतोय.
हा, मिरची आहे
त्याच्यानंतर मिरची कापली होती बारीक, हिरवी मिरची आहे ती टाकली आणि कोथिंबीर घेतली.
आणि कोथिंबीर आहे.
दुसरं एक राहिलं ते म्हणजे आलं लसूणची पेस्ट, ते पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. या सगळ्यामध्ये आणखीन एक टाकायची वस्तू आहे ती म्हणजे लिंबू. अर्धा लिंबू आपण पिळून घेतोय, त्याच्यामुळे थोडंसं आंबटपणा येतो. मस्तपैकी लिंबू टाकला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता तिखट मसाला, हळद वगैरे टाकायची आहे.
आता
तर पहिले आपण टाकून घेतोय अर्धा चम्मच हळद घेतले,
गरम मसाला
त्याच्यानंतर गरम मसाला पावडर आणि आपला मसाला तिखट आणि कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर.
तिखट.
आणि चवीनुसार मीठ घेतोय आपण. तर आता हे सगळं साहित्य टाकल्यानंतर आपण मस्तपैकी त्याला मिक्स करून घेऊया, कारण आता त्याच्यानंतर आपल्याला याची टिक्की म्हणजे वडी बनवायची आहे. चिकन टिक्की बनवायला आपण हे मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तोपर्यंत ते मॅरिनेशन होऊन जाईल. जोपर्यंत आता दुसरा आणखीन मेन पदार्थ आपला जो राहिला तो काय राहिला आहे, वडे बनवायचे आहेत ना, जो पीठ आपण ठेवलं आहे चिकन वड्यांच्या बरोबर चिकन झालं आहे आपलं.
वडे. हो.
चिकन आता वाफवतो आहे आपण. त्याच्यानंतर इथे एक चिकन टिक्की बनवतो आहे, त्याचं मिश्रण मिक्स करून घेऊन ठेवून देऊया आपण त्याला अर्धा तास मॅरिनेशनसाठी. आणि आपण जे जवळजवळ पाऊण तास होत आला आहे चिकन वड्याबरोबर जे वड्याचं पीठ ठेवलं होतं ते वडे आता आपण करायला घेणार आहोत. त्याच्या आधी हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर मस्तपैकी इथे आपण हे चिकन टिक्कीचं मिश्रण आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि ह्याला एक अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. तर इथे आपण पीठ ठेवला होता, तो मस्तपैकी पीठ आलं आहे. आणि इकडे बघा पहिला वडा तयार झालेला आहे. तेलाच्या पिशवीवर घेतलं आहे कारण ते चिपकू नये म्हणून त्याच्यावरती घेतलं आहे. आणि इकडे पहिला वडा आपण कढईमध्ये सोडतो. तेल पण आपला तापला इथे मस्तपैकी आणि पहिला वडा आपण कढईत सोडलेला आहे. इकडे बघा इथे एक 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 वडे आता आपण इथे तयार करून घेऊया मस्तपैकी. तोपर्यंत इकडे याला पलटी मारून घेऊया. मस्त ब्राऊन कलर आलाय, तेल पण आपलं तापलेलं आहे. इकडं दुसरा वडा तयार झालेला आहे. हे बघा, तेल चांगलं तापल्यामुळे जास्त वेळ नाही लागत आहे तळायला. इकडे काढून घ्यायचे, ताट घेतले. इकडे दुसरा आता वडा आहे ना आपण कढईमध्ये सोडतोय. प्रत्येक वेळेस तेलाची पिशवी का घेतल्या माहिती आहे का, ती प्लास्टिकची पिशवी घेतल्यानंतर ते चिपकत नाही, काढायला सोपे पडतात. हे बघा लगेच वरती येते. तसं बऱ्यापैकी फुगतायत वडे. वडे पण जास्त पीठ ठेवलं ना आंबवायला की ते मस्त फुगतात. इकडे आणखीन आता स्टेप बाय स्टेप आता इकडे सगळं एवढा पीठ आहे जो आपण ठेवलं होतं त्याचे वडे तयार करून घेणार आहोत. आणि तोपर्यंत इकडे आपला चिकन जवळपास रेडी झालेला आहे. एकदा फक्त आपण हे बघूया. हे बघा इकडे चिकन पण रेडी झालं आहे.
त्याला फक्त थोडंसं पाणी आटायला ठेवलेलं आहे. तर आपला आजचा बेत जवळपास तयार झालेला आहे. याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. इकडे बघा मस्त आपले वडे तयार झालेले आहेत. एक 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 आता फटाफट वडे तयार करून घेऊया. आणि आणखीन एक रेसिपी बाकी आपली चिकन टिक्कीची. चिकन टिक्की जी बनवणार आहोत त्याचं सगळं साहित्य तयार झालेलं आहे. फक्त वडे तळून झाले की आपण याच कढईमध्ये त्यांना पण तळायला घेणार आहोत. तर इकडे बघा वडे तर तयार होत आहेत फटाफट. तेल तापल्यामुळे आहे ना जास्त वेळ नाही लागत आहे. मस्तपैकी कलर पण येते ब्राऊन. आणि इकडे एक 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 कढईमध्ये सोडलं जाते. गावी बिडाच्या कढई असायच्या पहिल्या वड्या करायला आणि चुलीवर केलं जायचं. एकत्र कुटुंब पद्धतीत भरपूर वडे तळायला लागायचे पूर्वी. आम्ही लहान असते वेळी आजी वगैरे तळायच्या ना, तेव्हा तळायचे ते जवळजवळ तासन तास 2-2 तास त्या चुलीजवळ कढईच्या आणि ते गरम गरम याच्या तेलात ते वडे टाकत असत. आणि भरपूर माणसं असल्यामुळे सणासुदीला तर सर्रास 2 तास आरामात जायचे, 2-3 तास ते वडेच तळत असायचे, कारण एकत्र कुटुंब असायचे पहिले. आता प्रत्येकजण आपापल्या घरी बनवत असतो. इकडे बघा 4 वडे फटाफट एक 10 मिनिटात तयार झालेले आहे. आणि हा इकडे पाचवा. इथे चिकन आपलं तयार झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करून घेतो आहे. टाकू ना सगळी.
हा.
तर इथे मस्तपैकी इकडे वडे होत आहेत आणि इकडे ही जे आपण कोथिंबीर आपण ठेवली होती ना ती टाकून घेऊया आणि मस्तपैकी मिक्स करूया. आपली ग्रेव्ही पण तयार झालेली आहे चिकनची आणि थोडंसं आम्ही जास्तच ग्रेव्ही ठेवली, वड्याबरोबर खायला ग्रेव्ही लागतेच. तर इकडे ह्याचा पण गॅस आपण बंद करून घेऊया. तर इकडे याला वडे होत आहेत, इकडे वडे तयार झाले आणि इकडे आपला चिकन आहे. तर इकडे बघा वडे तयार झालेले आहेत मस्तपैकी, सगळे वडे तयार झाले आहेत. ब्राऊन कलर एकदम आलेला आहे आणि एकदम सॉफ्ट आहेत. हे बघा, नंतर खाऊन दाखवणारच आहे. तर इकडे बघा मगाशी मॅरिनेशनसाठी आपण जे चिकन आणि सगळं साहित्य मिक्स करून घेतलं होतं ते ठेवलं होतं, त्याच्यात हे बॉल्स किंवा टिक्की बनवते आपण. काय बनवतोय, बॉल बनवूया की टिक्की? चिकनच्या टिक्कीसाठी आपण बॉलच बनवतोय. त्याला परत टिक्की टाईपमध्ये प्रेस करून घ्यायचं आहे. आणि इकडे व्हाईट अंडं घेतलं आहे, त्यातला व्हाईट भाग घ्यायचा आहे फक्त, येलोवाला वेगळा काढायचा. आणि याच्यामध्ये ब्रेड क्रम्समध्ये जे ब्रेड आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले त्याच्यामध्ये मिक्स करायचे. इथे मस्तपैकी एक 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 आपण आधी तयार करून घेऊया. त्याच्यानंतर आपलं ऑलरेडी तेल तापलेलंच आहे, तर त्याच्यातच आपण हे करणार आहोत. हे बघा इकडे एक एक तयार होत आहे.
अगदी फास्टमध्ये तयार होणारा हे पदार्थ आहे चिकन टिक्की. जर का घरी कोण पाहुणे वगैरे आले ना तर त्यांना एक स्टार्टर म्हणून भारी पदार्थ आहे. आम्ही ऑलरेडी आधी बनवला होता, आज पुन्हा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवा म्हणून बनवतो आहे. चिकन वड्याचा बेत होता आणि त्यामुळे त्याच्याच सोबत हे बनवायचा बेत केलेला आहे. इकडे बघा, मस्तपैकी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि हे ब्रेड चुरा लावला ना त्याचा स्क्रम, तर तो क्रिस्पी होतो एकदम आणि तेलामध्ये सोडून घ्यायचे. तेल तापल्यामुळे जास्त वेळ नाही लागणार आणि चिकन लवकर तेलामध्ये फ्राय होऊन जातं. तसं स्टेप बाय स्टेप आम्ही आता हे करून घेणार आहोत. सगळे एकत्र बॉईल करून घेऊया आधी. तोपर्यंत पहिले 3-4 जे टाकले ते इथे तेलामध्ये फ्राय होते. तर आता बघा मस्त एकदम कलर ब्राऊन कलर झालेला आहे आणि तेल पण बऱ्यापैकी आपला मस्त तापला होता. कलर बघा काय आला, ब्राऊन एकदम भारी झाले. त्याला अजून थोडा वेळ आपण याला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. हे डीप फ्राय करायला लागतात. आपण जर का व्यवस्थित फ्राय करून घेतले ना तर मस्त एकदम क्रिस्पी होतात. एकदम पण क्रिस्पी नाही होणार, कारण आतमध्ये त्याच्यामध्ये मोठी टिक्की असल्यामुळे आतमध्ये सॉफ्ट असतो, पण खायला छान लागतं. हे बघा इकडे आपण टिक्की बनवून घेऊया आधी. इकडे आधी टाकल्यात त्या जोपर्यंत फ्राय होतात तोपर्यंत या साहित्याचं आपण टिक्की बनवून घेऊया. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये हे व्हाईट एग घेतले, अंड्याचा व्हाईट भाग घेतले, त्याच्यामध्ये डीप करायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये ब्रेडचा आपण जो मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतला आहे त्याच्यामध्ये डीप करायचं आणि मग तेलात सोडून द्यायचं. तर एक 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 आहे ना डीप करून घेते व्हाईट एगमधून, म्हणजे अंड्याचा बल्क आहे सफेद, त्याच्यामधून घेऊन याच्यामध्ये हा जो ताटात आपण ब्रेडचा मिक्सरला बारीक केला आहे त्याच्यामध्ये परत त्याला मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मॅरिनेशनच्या वेळेस आपण ब्रेड टाकला होता, पण आपण थोडंसं ब्रेड आहे ना साईडला ठेवला होता क्रिस्पी होण्यासाठी. ब्रेड जेव्हा त्या तेलामध्ये फ्राय होतं तेव्हा त्याला एक क्रिस्पी टेक्स्चर येतं, ते खातेवेळी छान दिसतं, छान वाटतं. बघा इकडे मस्तपैकी ब्रेडमध्ये आपण त्याला मिक्स गुंडाळून घेतलेला आहे. अजून बरेच होत आहेत वाटतं. इथे जवळजवळ 6 आहेत, 4 टाकले 10 आहेत आणि अजून एवढा आहे. तर बघा मस्तपैकी ब्राऊन कलर आलेला आहे याला. आणि इकडे एका वेगळ्या प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. हे बघा एक नंबर आलाय कलर, जरा गरम गरम आहे. तोपर्यंत इथे दुसरी बॅच जी आपली रेडी आहे ती टाकून घेऊया. इकडे बघा मस्तपैकी तेल तापल्यामुळे फटाफट होतं आहे. त्याच्यामध्ये तेलामध्ये सोडून दिले आणि याला जो कलर बघाल ना छान आला आहे.
बॉल किंवा ही टिक्की जी बनवतो ना त्याची साईज आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. जर छोटी साईज बनवलं तर थोडे क्रिस्पी होतात जास्त, मग साईज जरा मोठी असेल ना तर थोडेसे जास्त वेळ लागतात, क्रिस्पी नाही होत, सॉफ्ट होतात पण खायला मस्त लागतात. आणि हे गरम गरमच खायला छान लागतात. इथे दुसरे आपण टाकले ते इथे फ्राय होत आहेत. इकडे अजून एवढे तयार आहेत आणि इथे एवढं साहित्य बाकी आहे. एक आहे ना मस्तपैकी टेस्ट करून बघूया, खाऊन बघतोय. छान मस्त आलं,
चांगला आहे.
मस्त आहे ना एकदम सॉफ्ट आहे एकदम, आतमध्ये वाफा निघत आहेत. एक नंबर झालं. इकडे बघा ना व्यवस्थित वाफा निघत आहेत, प्रॉपर शिजलं आहे ते. शेजवान चटणी वगैरे तुम्ही डीप करून खाल्लात ना एकदम भारी आहे. तुमच्या घरी जर कोण पाहुणे वगैरे आले त्यांच्यासाठी हा स्टार्टर मेनू भारी आहे, छान आहे. तर फायनली आमचं ताट तयार झालेलं आहे. इथे चिकन वडे, चिकन इथे वडे आहेत, इथे चिकन टिक्की आहे, कांदा, लिंबू आणि इथे भात आहे थोडंसं. तर अशा प्रकारे पूर्ण ताट तयार झालेलं आहे चिकन वड्यांचा. आणि इकडे प्रिया बसले जेवायला, तर ती पण जेवायला सुरुवात झाली. इथे वडे पण आहेत, चिकन टिक्की आहे सॉरी, इकडे वडे आहेत. आणि इथे बघा आमचा ताट तयार आहे. तर आता तुम्हाला खाऊन सांगतो कसं झालं आहे ते, टेस्ट करून सांगतो कसं. इथे लिंबू आहे, आता चिकनवरती लिंबू मारून घेऊया, लिंबू पिळूया मस्तपैकी. आता कांद्यावरती पण लिंबू मारतो थोडासा. आणि इकडे वडे, म्हणजे वडे बनवले आहे. चिकन वड्याची बातच वेगळी आहे, सोबत कांदा पाहिजे. एक नंबर, भारी, एक नंबर आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आवर्जून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, या जेवायला.